Good morning everyone. आणि आज आहे लग्नानंतरचं सेकंड डे आणि मी खूप जास्त खुश आहे, कारण की आमच्या घरामध्ये आली आहे आमची लक्ष्मी, म्हणजे माझी वहिनी. ही आता आहे लग्नानंतरचं सेकंड डे, तर खूप साऱ्या विधी असतात वगैरे. अजून दोन दिवस हा प्रोग्राम अजून चालणार आहे, तर भरपूर ब्लॉग्स येतील. तर आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्या विधी वगैरे मी दाखवणार आहे पूर्ण, तर स्टे ट्यून राहा आणि सर्वात जास्त मजा येणार आहे त्या दोघांची मज्जा घ्यायला. तर तुम्ही पण एन्जॉय करा आणि कमेंट करून सांगा. आणि आता एन्जॉय करूया आपण हळद फेडणीचा प्रोग्राम. तुझा हात बघू.
इकडच्या हातात का बरी?
हे काय माहिती दोन्ही हातात का बरं? कळल कळल तुला थोडा. वहिनीला दोन्ही हाताने सोडायचे, तुला एका हाताने सोडायचे.
हे असं कसं जमून? मला इथं दोन्ही हाताने आवड जात.
सर्वात जास्त मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये, कारण की तो म्हणला होता की खंडोबाच्या मंदिरात दहा पायऱ्या उचलणार आहे. पाच पायऱ्या उचलायच्या आहे तुला.
आम्हाला दाखवायचा पाच उचलत की दहा, बर का?
ओके, पलटला. का बर फुलं चोरती का आमचे?
इथे काम येईल ना.
हो यार, चांगले ऍड आहे. हे बघा, हे असं फुल आहे ना, ते टाकू आपण त्याच्यात. ही वेगळी हळद आहे का? ही वेगळी हळद आहे.
हे किक्स आहे आणि ती हळद आहे.
अच्छा, हे बघ, तुला करायची का आंघोळ?
नाही.
तुला करायची आंघोळ?
करून आला झोपायचे.
अरे हाय.
तिकडून ते आता येत असेल.
हाय मीरू, तुम्ही रेडी आहे का आकाश मामाची आणि मामीची मज्जा घ्यायला? ये! अरे
मामी कुठे?
गेली गेली कुठं?
वरती वरती.
What?
तिला परत घ्यायला म्हणते.
जायचं का आणायला पुन्हा तिथे उमरगाला? बघ तिचं तोंड. मजा आली का बस मध्ये? काय मजा केली?
अश्विनी भाऊ दिसला.
आ? मी कुठे दिसली तुला? बस मध्ये होती म्हणजे जे नव्हतं ते दिसलं तिला.
अजून काय आपण काय केलं?
हाय.
नवरदेव आहे हा.
वाटतोय नवरदेव? ले बघ.
काका आहे, काका आहे की मामा आहे? काका आहे की मामा आहे?
आकाश काका.
आ?
आपके.
शूटिंग. हे काय माई?
हे ना गोप्या केलेला आहे हा गोप्या छोटासा बाळ केलं ते बाळ मग केलं ना आणि मग हे बाळ आता वहिनी जवळ आणि आकाश जवळ देणार आहे.
गोप्या?
ती त्याला म्हणेन सांभाळ, ते म्हणून मला ड्युटी मी नाही सांभाळीत, ती म्हणून मला पण आहे.
हा.
मग म्हणलं थोडे केअर मध्ये आम्हाला काय करायचं?
डे केअर मध्ये ठेवायचं.
ते काय म्हणणार आहे काय नाही लगेच सांगून टाकलं. मग त्याला सांगून तो म्हणून मी काय म्हणू दरबार विचारीन.
भारी होते खूप.
मग आजकाल डे केअर पहिले डे केअर नाही ना घरी पाठव म्हणायचं, आता इथं म्हणायचं डे केअर.
हो.
मग जसं हे केलं
कोणाकडे जाती बघू. बोलवा पटकन. ये! मीरू आणि अभिन. वाव, अरे किती छान उभं राहिली.
हे.
कुठेही टाका.
लगेच टाका ना, लगेच टाका ना.
<laughs>
मग आता टाकू लगेच.
हा?
आकाशला दे आणि
फुल कर फुल. हा,
हा मग वाटीवर टाकून दे. हळदीवर
हळदीवर टाक. तू नाही अनया, तू नाही, तू नाही.
अरे मग असंच तीन आणि दोनच मिळतात.
हा हा बस.
तू एक आ- आकाश मामाला दे. फुल दे.
हा बाप दे. चिटिंग नाही करायची. फुल.
अरे निघा ना असं कर थोडं किंचित वर कर तांब्या मग ते हा.
आता मीरूचा टर्न.
किती खुश झाली.
विरूला काय बा, दे भरून, गच्च भर, दे पटकन भर.
अरे,
हा, तिकडून वा.
उचलतय का?
गुळण्या करायच्या म्हणजे तोंडात पाणी घेऊन त्याच्या अंगावर टाकायचं.
मोठ अर्थ काय?
हे त्यांना विचारा.
कोण आपले अँसेस्टर? याचं काय आहे?
माहिती की नाही आपल्याला सांग, त्यांना पण माहिती की नाही.
हे गुळणा गुळणी का बरं करता?
नाही, नंतर सांगू, आता उशीर होऊ राहिला.
तुम्हाला माहित नाही सांगत आहे.
तुम्हाला माहिती का का बरं करतात हे? का बरं करतात हे माहिती आहे?
हा, पप्पाला माहिती.
काकाला माहिती हा.
हा, पप्पाला माहिती.
ज्यांनी गुळणागुळी केली तिने सांगा आम्हाला.
तुम्ही नाही केले का मग?
अरे, माझं काय लक्षात नाही.
काही पण आता हे झाली होती का नाही काय माहिती.
झाली होती का काका?
झालती.
केली होती गुळणा गोळणी केली होती
केलती, केलती.
त्यांना बसून दाखव ना.
की नाही?
नाही, तू वरूनच जोरात पडेल ना गं. शावर
फेक झाला ना.
वहिनीच्या अंगावर.
जाऊ दे ना, अंगावर केस कुठं फेकला, कानात नको जाऊ दे फक्त.
जास्त झालं पाणी. किती वेळेस?
अरे तू पहिले तेवढं.
पाच.
पाच वेळेस, पाच.
आरती.
आणि जोरात टाकायचं,
फेक झाला ना.
ती हळद निघली पाहिजे. हा, व्हेरी गुड.
प्यायचं होतं ना मग ते पाणी तोंडात
झालं झालं झालं. डोक्यावर टाका वहिनी, नाही तर.
ए, माझ्या वेळेस म्हणते की खांद्यावर टाकले का? हे आम- हिच्या वेळेस लय डोकं.
तुझ्या साईडने कोणीच नाही आता.
आता आता ऐक ऐक, फक्त ती तुझ्या साईडनी आता, ओके? बाकी सगळे तिच्या साईडनी.
बरोबर बोलली.
फक्त त्यांनी तुझ्या साईडनी, बाकी सगळे
ये त्याचं तोंड कानात टाका वहिनी, कानात. इथे इथेच टाका. हात काढ, हात काढ. चिटिंग नाही.
इथे इथे बस, इथे काकीच्या जवळ इथे बस, इथे बस.
वाव, याला म्हणतात.
नाही, जाऊ दे आधी.
शिक.
पाय तुला कशा टाकल्या? काय करायचं कधी ये सुपारी.
कसं वाटतंय? थंड थंड. आ.
फ्रीजचं पाणी कुठं होतं?
तू एकाच हातात पकडायचं आणि ती दोन्ही हातात पकडत, तुला एका हातात सोडायचं.
अरे भाऊ, अशी नाही जमत.
आणि त्या दोन्ही हाताने सोडणार नाही नाही.
अरे आकाश, ऐक, हा गेम तरी जिंक, हा गेम तरी जिंक ऍटलीस्ट.
अरे, ती सटकणार आहे ती.
एवढं नाही, एवढं टाईट पकडायचंय का त्यांनी?
ते भाऊ पान कशी पाणी टाकायला आले.
आणि ते दोन्ही हाताने सोडणार बरं का?
असं धर लांब जाम धर,
दोन्ही हाताने चालतं.
आणि थोडा वेळ चालू द्या, म्हणजे वाटलं पाहिजे खेळतोय.
असं जाम धर, धर तू जाम धर.
हा,
हा, लगेच सोडू नको काय.
हा, सोडायची ती हात, दोन्ही हात याला, दोन्ही हात या. दोन्ही हाताला हा.
ए, तू दोन हात यूज करू शकते ती.
चला सोडा, दोन्ही हात लावायचे, हेच काढून
हा,
चल सोडा.
सोडा सोडा दोन्ही हात.
दोन्ही हात चालते तुम्हाला.
एकाच हाताने काढते बघ.
गुदगुली केली तरी चालेल.
तुला चिमटे पण सहन करायला लागेल बरं का, सोडू नको.
ये
अरे रेणुका मामी सगळीच गेम.
मीरू, गेम गेम.
रेणुका मामी जिंकली.
किती वेळ आहे?
रेणुका मामी सगळी गेम.
आज एकदाच करा, हा, दोन दोन वेळा.
रेणुका मामी सगळे गेम जिंकताय ना.
हा.
दोन्ही हात.
मीरू हे बघ, गेम चालू आहे, सोडू नको.
घ्यायचा असला तर मग बरोबर सोड.
ये.
एक वेळ घ्या.
तीन वेळेस करा ना, झाला आता.
तीन वेळेस तीन राहतं का?
अरे ही किती हसतीये.
मग सोड मग.
आता नको सोडू.
मामी काढ म्हणजे.
ये.
असं करून, हा, असं असं पकड.
हा हा, असंच असंच.
हा, जमलं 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 बघ.
हो, व्हेरी टफ. एकाच हाताने उघडायचंय, एवढं लक्षात ठेव.
तिला उठू दे ना. यांना दे ना मावशीला. ए, ही मावशीला दे ना. बरं, आता तीनदा आहे, तीनदा आहे.
अरे जागाच नाही देत.
अरे शोध शोध, जागा शोध.
हा, आता आता हात घालायचं मध्ये तिकडे.
अरे फेल हो गया, फेल. नाही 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 जमत, नाही जमत, नाही जमत.
अरे दुसरी ट्रिक वापर, तिचे बोट खोल पहिले. हा,
ए, त्याला पण एकच हात वापरायचा आहे का?
गुदगुली कर, गुदगुली.
त्याला एकच हात आहे. अरे यार, अरे थोडेसे गुदगुल्या कर ना आता.
त्याला एकच हात आहे.
घेऊ येऊ दे, ती सोडून जाईल.
तसं बोट काढ.
तिचे एक्सप्रेशन तुटते.
जाऊ दे त्याला, दुसरा हात वापरू द्या.
तुला कर आकाश, आकाश हाताला थोडस असं
गुदगुली कर, गुदगुली.
नाही, नाही, आकाश, ट्राय ट्राय. हार नको मानू ना एवढ्या लवकर.
इतकं ट्रायच केले.
हे बघ, तिचा आता तिला दम लागला तर बघ, तिने आता ब्रेक घेतला.
हा,
नाही करायचं ब्रेक, पटकन ट्राय कर. आता बघ, ब्रेक घेऊन पुन्हा तिने घेतली.
एनर्जी.
दुसरी ट्रिक वापर काहीतरी.
काहीतरी.
नख ते तुटून जातील.
ओ बाव, किती स्ट्रॉंग. नाही, ढिल्ले सोडा आणि त्याला काढायला.
अरे हात हात घाल ना इकडून आता.
घुसल्या घुसल्या निघाली.
हा, थोडं लूज ठेवते ती आता.
आता सेकंड राऊंड.
द्या सोडून एवढ्या वेळेस झालं. आकाश तूच म्हण सोड मला, जाऊ दे आता सोड.
हारला तू तर इथंच. सगळेच नवरदेव हारते.
आकाश, आशिष मामा हारला होता का गेम खेळताना?
हो, अजून एकदा कर.
राहिले का?
बरं, हा हा झालं का? हातावर
दोन्ही हातात.
दोन्ही हाताने. दोन्ही हाताने.
मी दोन्ही हाताने.
नाही, तू एक.
तू एकच रे.
अवघड यार.
थोडं डोकं लावून सोडायचं असतं. तुटली लगेच.
अरे मी ढिल्ली बांधली.
आता तुटणार नाही तुला, बघ आता.
ती खाली झाली, येणार नाही, ही इकडं चालली.
तुटते का
नाही तुला.
बापू, किती कॉन्फिडन्स आहे.
ते दोन्ही हात लाव ना.
एकच सांगितलं मग.
एकच असतो.
नवरदेवाला फारच नाही साथी बाबा.
हा नाही, बरोबर, प्रथा बदलावं लागणार.
बघ बरं का, समोर म्हटलं तुला सगळे काम करावं लागतील, विचार कर.
अरे असं नाही करू रे. कोण जिंकणार आता सांग.
ट्राय करा. अरे.
अरे वा, अरे महिनीकडे दिलं डायरेक्ट. हे काय माहितीये का? बेबी.
चला आता सांभाळायचंय तुला त्याला.
आती म्हणा आणि ना गोपा सांभाळा म्हणा. त्याला ते हात धर दोन मोठे हातात धर.
गोपा मीन्स बाळ.
आणि आहे ना या गोपा आहे का, याला सांभाळा म्हणा असं म्हणतात त्याला. आकाशला.
मोठ्याने.
आकाश काय म्हणतो बघू आपण.
कृष्ण म्हणते गोपाल म्हणजे.
हा, गोपाल कृष्ण.
अरे ऐकून नाही आलं.
काय काय ते मला टाइम नसतो, मी ऑफिसला.
मला पण ऑफिस असतं म्हणा.
काय करायचं त्याच्यावर दोघं विचार करा आता काय करायचं.
आता काय करायचं मग? दोघं ऑफिसला चालले.
आकाश काय करायला पाहिजे?
आपण पाळणा घरामध्ये ठेवू.
आई पप्पा आहेत, ते सांभाळतील.
पप्पा कुठे? तुमच्यावरच दिलं डायरेक्ट.
आई पप्पा जवळ नसले तर काय करतात?
काय म्हटलं ऐकलं का?
आई पप्पा जवळ नसले तर काय करतात?
कोणाला बोलू?
आम्ही आम्ही काय सांभाळायला येऊ का?
आत्या येते मग आत्या काय कामाच्या आहे?
आत्या नसले तर काय करतात?
लय मोठे आहे.
तुम्हाला भरपूर आहे, कोणाला ना कोणाला नेऊनच नाही.
नाही नाही आम्हाला काय काम आहे तेच आहे.
काय? रिटायर झाल्यावर काय काम आहे यांना?
कोणाला द्यायचं आता?
तुझ्याकडे.
घाबरत.
तुलाच सांभाळायचे आकाश.
ते आता वर नेऊन ठेवून दे रूम मध्ये तुला.
ऍट the end तुलाच सांभाळायचंय.
रात्री जागून
सगळे घेतील आणि पुन्हा तुलाच देणार आहे.
आकाश वर नेऊन ठेवून दे तू आता
आजीकडे दे.
मी सांभाळते.
सांभाळून ठेव.
सांभाळेन तुम्ही नसले तर दोघं.
काय होतं का?
काय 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 टाकायचं का?
हा, इथं.
टाकायचं का? चला ए शूट कर.
अरे नाही,
अरे घरात जायचे वरती.
चला चला चला.
दी त्याला आंघोळ घाल. याच ए नाही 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 यांना याला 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 नाही नाही काय नाही होत त्याला घाला.
टाका टाका थोडं थोडं, दोन दोन तांबे टाका, काय होत नाही.
तुला तिला ती- दे, दे, द्या.
भरू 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 टाका ते.
हा, टाकून द्या त्यांना. टाक, मी डोक्यावर टाकते मामा.
अरे घाला घाला त्याला. हे टाक टाक पटपट दी टाकून सारं हे काढून.
ओ
हे
ओवी इकडे बघ. वाव, खाल्लं,
बोट काढलं म्हणून.
<laughs> ओलं झालं. आता आम्ही निघतो देवदर्शनासाठी. दादा, मी आणि माझा योगेश दादा आणि वहिनी आणि त्यांच्यासोबत आली आहे त्यांची मावशी. तर आम्ही सगळेजण चाललो आहोत देवदर्शनासाठी. सर्वात पहिले कोणतं होईल मला माहीत नाही, पण पैठणला जायचंय नाथ मंदिरामध्ये. नंतर तुळजाभवानी आमची कुलदैवत, रेणुका माता, असे दोन तीन करायचे. तर चला let's go.
ठीक आहे, जागा परत
Tata, see you to see you tonight.
Bye bye. Okay. आता आम्ही आलो आहे खंडोबाचे दर्शन करायला, जिथे दादा वहिनीला उचलणार आहे. तुम्ही एक्सायटेड आहे ना बघायला? तू दा बोलला होता ना. <laughs> हळू बर का, स्लीपरी
माझं म्हणणं खालूनच उचलून आणायचं डायरेक्ट वर असे ए डायरेक्ट इथपर्यंत आणायचं
हा, असे ते बाहेर बरोबर नाही, खाली नाही.
डायरेक्ट वरती
असं
बाळासारखं. काही नाही होत, काही नाही होत, उचला.
चला आवर.
ती प्रथाच आहे एक खंडोबा. हा तसं पकडा त्याच्या गळ्याला,
साडी लई सटकली.
असं पूर्ण हात टाक असा.
अरे पण ती साडी कुठे?
तू एकदा ट्राय कर, म्हणजे पडू नको देऊ फक्त, पक्क पकड फक्त.
अरे हा, उचल, उचल. दमन, दमन, दमन.
एक दोन तीन चार पाच.
बरे झालं होते रे, पाच होते आता.
अरे ती साडी सटकू लागली यार.
हा, ती ऑर्गेन्झा आहे ना म्हणून. That's okay. हम्म <laughs> मजा आली. कसं वाटतंय? कसं वाटतंय?
बॉडी आली.
बॉडी झाली नाही त्याची. वहिनी, हे घ्या चॉकलेट.
तू येणार आहे संध्याकाळी भेटायला मग?
<laughs> शेअर करा दोघं.
हा.
तो तर ड्रायव्हिंग करतोय आता.
अरे यार, मला एनर्जी पाहिजे गाडी चालवायला.
अरे अरे, तो हात नको सोडू, हात नको सोडू, पडू आपण.
अच्छा, माहिती खाऊ घालणार.
हा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
हम्म.
एवढं काय होत नाही आता.
अजून पाहिजे त्याला.
मग.
आता आम्ही आलो आहे नाथ मंदिरामध्ये पैठणमध्ये. अं, तर आता ना इतकं सुंदर मंदिर मी तुम्हालाही दाखवते आणि नवीन जोडप्याचं दर्शनही होणार आहे.
तर इथे गंगा नदी आहे, त्याचं दर्शन करूया आपण.
पाहिजे असले तिकडे घ्यायची असली गाडी.
नको आता नको, खूपच मोठे घर आहे. ते नारळाचं झाड आहे ना, ते वाला आपलं घर आहे.
हा मग आली हा.
भाभी स्वागतालाच आहे.
आ, तुमचं सांगत होते लग्नाचाच विषय चालू होता चंद्रात यायचं.
हो का? चला दादाला भेटू. वहिनी हे आपलं घर आहे, जुनं एकदम. हे वाला अजून मोठं आहे आतमध्ये. हा आता हे त्यांनी नवीन बांधलं. सर्वात छोटे काका, हे सर्वात छोट्या काकांचं घर.
आराम बिराम काही
आता आराम नाही. थंडी वाजते का दादा खूप?
हॅलो, हा ठीक आहे, या मग साडेपाच पर्यंत. त्यामुळे येऊन जा साडेपाच.
नवरदेवाला काही आहे की नाही?
अरे
I love you.
I love you मध्ये. Bye bye.
उद्या मग चल, निघतो आता, लय अंधारच, हा अंधारच पडला.
चला आजसाठी इतकंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, जो की असणार आहे जागरण गोंधळाचा. तर बघूया जागणं होतं की नाही. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.